आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना मिरज तालुक्यातर्फे खरसिंग येथे जनजागृती कार्यक्रम. खरसिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जनमाहिती अधिकार दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना मिरज तालुक्यातर्फे खरसिंग येथे जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष माननीय वसंत अण्णा खांडेकर यांनी नागरिकांना माहिती अधिकार कायद्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की माहिती अधिकारातून मिळणारी माहिती लोकहित, न्याय व सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी असावी. माहिती अधिकाराचा गैरवापर करणे हे मानवतेला कलंक आहे. माहिती अधिकार अर्ज कसा करावा, मुदतीत उत्तर न मिळाल्यास किंवा समाधानकारक माहिती न दिल्यास अपील कसे करावे याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे ध्येय, उद्दिष्ट व कार्यपद्धती याबाबतही माहिती दिली. भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेले हक्क व अधिकार यांचा उपयोग करून कायदेशीर मार्गाने न्याय मिळवून देणे हे संघटनेचे ध्येय असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या वैचारिक व्यक्तींनी संघटनेत सामील होण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. इच्छुक व्यक्तींची मुलाखत घेऊन व आवश्यक कागदपत्रे तपासून कवठे महांकाळ तालुक्यासाठी निवड करण्याचे आश्वासनही त्यांनी देण्यात आले. या कार्यक्रमाला माननीय कुमार भंडारे, सचिव, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र, माननीय अशोक हिरगुडे, कवठे महांकाळ तालुका संघटना, तसेच खरसिंग येथील संदीप राजाराम माळी, विठ्ठल आनंदराव पाटील, सेवानिवृत्त पोस्टमास्तर, दादासो मुजावर, दादासो चव्हाण, गजानन जगन्नाथ पाटील, दिनकर वाघमारे, चंद्रकांत पाटील आदी मान्यवर व नागरिक उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.